शक्तीपीठ महामार्गाविरोधात सांगलीत खासदार आमदारांचं आंदोलन. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला सांगलीमध्ये देखील आता जोरदार विरोध करण्यात आलाय. महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व पक्षीय नेत्यांनी शेतकऱ्यांसह आंदोलन केलं. काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे आमदार, भाजपा नेत्यांसह हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांनी देखील सहभाग घेत शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवलाय. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे यांना प्रवेशद्वारावरच आंदोलकांनी रोखत मागण्यांचं निवेदन दिलं.
संपूर्ण महाराष्ट्रात आणि ह्या महामार्गावर येणाऱ्या संपूर्ण जिल्हे, तालुके आणि त्या तालुक्यातील जी गावं आहेत त्या गावातील लोकांचा तीव्र आक्रोश आणि तीव्र भावना गेल्या काही दिवसांपासून सातत्याने आपणा सर्वांना पाहायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत. शक्तीपीठ महामार्ग हा विदर्भातील वर्धा जिल्ह्यापासून ते गोवा राज्यापर्यंत करण्याचा निर्णय हा शासनाने घेतला आणि सांगत असताना त्यांनी सांगितलं की हा महामार्गाचा फायदा या जिल्ह्यातील आणि या रस्त्यावर येणाऱ्या असणाऱ्या तालुक्यातील आणि गावातील लोकांना, शेतकऱ्यांना होईल. वास्तविक पाहता कुठलाही असा महत्त्वाचा निर्णय घेत असताना, राज्यव्यापी हा निर्णय घेत असताना ज्याला 85,000 कोटीचा खर्च राज्याच्या तिजोरीतनं त्याला खर्च होणार आहे, तर त्याला कुठेतरी एक विचारपूर्वक हा निर्णय घ्यावा लागतो. त्या त्या संबंधित जिल्ह्यातील प्रशासन असेल, तिथले लोक असतील, शेतकरी असतील, विशेषतः ज्यांच्या जमिनी जातात अशा शेतकऱ्यांना विश्वासात घेणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. परंतु गेल्या काही दिवसांपासून आम्ही पाहतोय की या ठिकाणी आज शेतकऱ्यांचा हा जमिनीच्या संदर्भात
जाहीर होत असताना ह्याच्या मागे राजकारण आहे का? एक आम्ही पाहिलेलं आहे गेल्या 5-10 वर्षाच्या काळात हे जे सरकार दिल्लीत बसले त्याचंच एक रूप महाराष्ट्रात बसले. ते विकास करण्यात कमी वेळ घालवतात आणि विकासाचं गप्पा किंवा दिखावा जास्त करतात. निवडणूक तोंडावर ठेवून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या शक्तीपीठ महामार्गाची घोषणा करण्यात आली आणि यातनं निवडणुकीचा काहीतरी फायदा होईल या अपेक्षेनं या ठिकाणी जाणून बुजून काही अध्यादेश काढण्यात आले. कुठलाही प्रकल्प होत असताना जे त्या प्रकल्पाशी बाधित असतील त्या लोकांना सामावून घेऊन त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन मग नियोजन झालं पाहिजे. मोठा रस्ता करायचा होता, आमच्या गरीबाच्या अल्पभूधारक जमिनीत न्यायचा होता, त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन बसून त्यांच्यावर चर्चा करणं गरजेचं होतं.
मोबाईल.
आता सत्यजित देशमुख यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. ते शिराळा तालुक्यातले आहेत. तुम्हाला दिवस आठवत असतील काही लोकांना, वसंतदादांच्या काळात चांदोली का खुसगाव हा एक मोठा वाद त्यावेळेस झाला आणि चांदोली धरण नव्हता, खुसगावला झालं तर शेकडो एकर जमिनी, शेकडो हजारो संख्येनं लोक स्थलांतरित करावं लागतील, जमिनी जातील. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र निर्णय घेतला की आता हे एवढं मोठं धरण गरजेचं नाही. हा हायवे मुळात गरजेचा आहे का? ज्या ज्या शक्तीपीठात आपल्याला जायचं आहे त्या शक्तीपीठांना फक्त आहे त्या हायवेला जोडून काम होत असताना नवीन हायवेची गरज आहे. पण तुम्हाला करायचंच आहे आणि शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्याच आहे, तर ह्या शेतकऱ्याला पर्याय जमीन द्यायची व्यवस्था आहे का?
Bureau report, SBN Marathi, Sangli.